कर्नाटक येथील घटनेचे कराडमध्ये तीव्र पडसाद. मराठी क्रांती मोर्चाच्या वतीने कन्नडिगांचा निषेध. कराडच्या दत्त चौकात विविध मान्यवरांनी केल्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त. कर्नाटक येथील कन्नडिगांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करून केलेला प्रकार निंदनीय आहे. या घटनेचे कराड येथे तीव्र पडसाद उमटले. कराड येथील दत्त चौकात मराठी क्रांती मोर्चा यांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवाजी पाटील, स्वाती पिसाळ, दादा शिंगण, अनिल घराळ, भूषण जगताप, सौरभ पाटील यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
काल आपल्या सबंध हिंदुस्थानचं आराध्य दैवत, त्याचबरोबर महाराष्ट्राचं दैवत पूजनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची काल बेंगलोरमध्ये विटंबना करण्यात आली, शाई फेक करून विटंबना करण्यात आली आहे. अतिशय हे निंदनीय आणि घृणास्पद असं कृत्य आहे. वास्तविक शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचं काही कारण नव्हतं. संयुक्त महाराष्ट्र आपला शी कर्नाटक सीमावाद हा सुरू आहे, हा विषय वेगळा आहे, हा राजकीय विषय आहे आणि यात शि छत्रपती शिवरायांचं योगदान कर्नाटकासाठी सुद्धा आहे. छत्रपती आमच्या शहाजी महाराजांनी कर्नाटकाची राजधानी ही बेंगलोर वसवलेली आहे. या सर्व कृत्याचा, निंदनीय कृत्याचा आम्ही कराड तालुका मराठा क्रांती मोर्चा, त्याचबरोबर संपूर्ण कराड तालुका सातारा जिल्ह्याच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही शिवतीर्थ दत्त चौक कराड शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या स्मारकाची काल कर्नाटकमध्ये कन्नड्यांनी जी विटंबना केली त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही सकल मराठा क्रांती मोर्चाच्या तर्फे निषेध व्यक्त करण्यासाठी आज इथे जमलेलो आहोत. खरंच ही निंदनीय गोष्ट आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारे ज्या देवतेमुळे आपलं हे महाराष्ट्र उभा आहे त्यांची जर विटंबना होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये कन्नड लोकांना आपण राहू द्यायचं हा एक मोठा प्रश्न आहे. सत्तावीस वर्ष औरंगजेबाला महाराष्ट्रात शिवरायांनी थोपवून धरलं म्हणून दक्षिण भारत सुरक्षित राहिला आणि आज त्यांनीच आपल्या महाराजांच्यावर ही वेळ आणली आणि ह्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे उपस्थित आहोत. लवकरात लवकर ह्या म्हणजे ज्यांनी हे नीच कृत्य केलेलं आहे त्यांना शिक्षा मिळावी अशी आमची सर्वांची मागणी आहे.
सर्व महाराष्ट्र नाही तर सर्व देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना ज्या पद्धतीने करण्यात आली, खरं पाहायला गेलं तर हे कृत्यच अगदी निषेधार्थ आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळं हे हिंदवी स्वराज्य उभं राहिलं, अगदी कर्नाटकात सुद्धा ते आज ज्या, ज्या पद्धतीने बघितलं जातं की औरंगजेबाला आदिलशाही जी मोडीत काढली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी काढली. त्यावेळी कुठलं राज्य नव्हतं, स्वराज्य हे स्वराज्य म्हणूनच त्याला ओळखलं जायचं. त्या कर्नाटकचं सुद्धा रक्षण, कर्नाटकच्या सीमांचं रक्षण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी केलं. आणि ह्या ज्या कुठल्या नराधमांनी हे जे शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केलेली आहे त्यांना कठोर शासन व्हावं, आमचं मराठा क्रांती मोर्चातर्फे एवढंच मत आहे. आणि ह्यांचा, अं, मी ह्या केलेल्या त्या कृत्याचा या आमच्या सकल मराठा क्रांती मोर्चातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो.
राजमाता जिजाऊ छत्रपती संभा शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज हे तिन्हीही आमच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. ज्या कर्नाटकाच्या बेंगलोरमध्ये छत्रपतींच्यावर शाईफेकीचं निंदनीय प्रकार केला, त्या समाजकंटकाला कर्नाटक शासनानं कठोरातलं कठोर शासन करावं अशी आमच्या ह्या कराडवासी आणि महाराष्ट्रवासियांची इच्छा आहे. आणि तसं जर केलं नाही तर ह्या महाराष्ट्रात राहणाऱ्या कर्नाटकांना कर्नाटक्यांना आम्ही मग सरळ राहून देणार नाही.